हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. सो आज मी बनवणार आहे पालक पनीर. जसं आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, पालक पनीर ही एक पॉप्युलर नॉर्थ इंडियन डिश आहे. टाईप ऑफ डिश म्हणाल तर ती करी कॅटेगरीमध्ये येते. बरेच वेळेला आपण रेस्टॉरंटमध्ये जातो आणि पालक पनीर ऑर्डर करतो, कारण रोटी, नान, चपाती, पराठा या सगळ्याबरोबरच ती खूप टेस्टी लागते आणि आपल्यापैकी खूप जणांना पालक पनीर आवडतं. पण आणि आपण बरेच वेळेला घरी सुद्धा बनवतो, पण बनवण्याचे प्रकार हे वेगवेगळे असतात. पण मी कशी बनवते हे आज मी तुम्हाला या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. So stay tuned. Briefly सांगायचं झालं तर पालक पनीर म्हटल्यानंतर पालक आणि पनीर आलंच, पण काही स्पायसेस सुद्धा आपण त्यात ऍड करतो, जसे की लसूण, आलं, मिरची. आणि मेनली त्यात असतं ते म्हणजे आपण पालकाची प्युरी करून घेतो आणि थिक करी होईपर्यंत आपण ती डिश बनवतो. सो चला तयारीला लागूया. तर चला, सगळ्यात आधी आपल्याला पालक निवडून तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आणि पालक निवडताना मेन म्हणजे काही अशी पिवळटसर म्हणा किंवा अशी जी मऊ पडलेली पानं असतात ना, ती आपल्याला बाजूला ठेवून द्यायची आहे. तर चला, पालक निवडून झालेला आहे. आता तो चाळणीमध्ये घेऊन स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, कारण बाजारामधनं आपण पालक आणतो त्यात धूळ असते, कधीतरी पानांवरती काही चिकटलेलं असतं. तर सगळ्यात आधी तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. पालक आता आपला धुवून झालेला आहे. आता हा जो आपण पालक धुवून घेतलाय तो एका कढईत घ्यायचा आणि तो बुडेल इतकं पाणी त्यात टाकायचं आणि गॅसवरती तो शिजायला ठेवायचा.
इथे तुम्ही बघू शकता, कढईमध्ये मी आता पालक घेतलेला आहे आणि अंदाजानुसार आपल्याला तो पालक बुडेल इतकं पाणी त्यात घ्यायचं आहे आणि थोडंसं ना हाताने आपण पालकाला आतमध्ये दाबून बघायचं, म्हणजे आपल्याला अंदाज येतो की पालक बुडला आहे की नाही. आणि गॅसवरती कढई ठेवून मीडियम आचेवरती आपल्याला तो पालक शिजवून घ्यायचा आहे.
तर पालक आता आपण शिजायला लावलेला आहे, पण आता पालक शिजेपर्यंत आपल्याला मसाला पोळी करायची आहे. त्याच्यासाठी नॉर्मल आपण जी चपात्यांसाठी कणिक मळतो तशी कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे.
इथे मी एका भांड्यामध्ये नॉर्मल आपलं गव्हाचं पीठ, त्यात थोडंसं चिमूटभर मीठ आणि तेल घालून घेतलं आहे आणि नॉर्मल आपण जी चपाती बनवतो ती मस्त कणिक मळून घेतलेली आहे.
तर चला, चपात्यांसाठी लागणारी कणिक मळून झालेली आहे. आता ती जरा वेळ मी झाकून ठेवली आहे आणि त्याच्या आतमध्ये आपल्याला जो मसाला स्टफ करायचा आहे अगदी सिंपल आहे. एका बाउलमध्ये आपल्याला लाल तिखट, हळद, हिंग, मीठ आणि कोथिंबीर मिक्स करून घ्यायचं आहे. तर चला त्याची कृती बघूया. तर चला, असा एक छोटासा बाउल घ्यायचा आहे. त्यात जसं मी तुम्हाला मगाशी म्हटलं, साधारण असा एखाद चमचा आपल्याला लाल तिखट घ्यायचंय, थोडंसं अगदी हिंग घ्यायचंय, थोडीशी हळद घ्यायची आहे, अगदी खारट पण नाही पण चवीपुरतं असं मीठ घालायचंय त्यात, आणि कोथिंबीर बारीक चिरून ती त्यात मिक्स करायची आहे. आणि अगदी थोडं म्हणजे साधारण एखाद चमचा असं थोडंसं त्यात तेल घालायचंय आणि तो मस्त मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे तो असा छान घट्ट होतो.
आणि आपण किती चपाती बनवणार आहोत त्याच्या अनुषंगाने ह्याचं प्रमाण घ्यायचं आहे.
सिंपल आहे एकदम. सो हा आपला मसाला तयार झालेला आहे आणि साईडला आपल्याला एका वाटीत थोडंसं तेल घ्यायचंच आहे, म्हणजे जेव्हा आपण ती चपाती लाटतो तेव्हा त्या चपातीला आपल्याला थोडंसं तेल लावायचं आहे आणि मग हा मसाला त्यात स्टफ करायचा आहे. सो इतका सिंपल आहे हा मसाला. तर चला, मसाला आपला रेडी आहे. पालक सुद्धा आपण शिजायला ठेवलेला आहे, पण पालक शिजेपर्यंत आपण मसाला चपातीची कृती बघून घेऊया.
सगळ्यात आधी आपल्याला कणकेचा गोळा घेऊन तो मीडियम आकाराचा लाटून घ्यायचा आहे. नंतर त्यात आपण जो मसाला बनवलेला आहे तो चमच्याच्या साहाय्याने पसरवून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे दुमडून घ्यायचा आहे आणि पूर्णपणे आता लाटून घ्यायचा आहे. आणि अशा प्रकारे आपली मसाला चपाती रेडी आहे. दुसरीकडे आपला पालकसुद्धा छान बॉईल झालेला आहे. आता यातलं पाणी आपल्याला पूर्णपणे आधी निथळू द्यायचं आहे आणि एका ताटामध्ये हा पालक आपल्याला घेऊन फॅनखाली तो थंड करायला ठेवायचा आहे.
सगळा पालक आपला छान कढईमधनं काढून झाला की तो थोडा मोकळा करून ठेवायचा आहे.
तर पालक आता एकीकडे आपण गार करायला ठेवलेला आहे. तो गार होईपर्यंत आपल्याला त्यात जे पनीर टाकायचं आहे त्याचे आपण मीडियम साईजचे असे तुकडे करून घेणार आहोत. आणि पनीर तुम्ही नुसतं सुद्धा टाकू शकता और जर कोणाला शॅलो फ्राय करून आवडत असेल तर तसं तुम्ही सुद्धा टाकू शकता. सो चला पनीरचे पीसेस करून घेऊया.
पनीरसुद्धा छान मीडियम आकारामध्ये आपल्याला त्याचे पीसेस करून घ्यायचे आहेत. अगदी पण मोठे नाही आणि अगदी पण लहान नाही, छान मीडियम असे पीसेस करून घ्यायचे आहेत.
तर चला मस्त पनीरचे पीसेस सुद्धा आपले कट करून झालेले आहेत आणि पालक सुद्धा गार झालेला आहे. आता मेन म्हणजे पालकाची आपल्याला प्युरी करून घ्यायची आहे. सो चला मिक्सरमध्ये करून घेऊया.
आता मगाशी जो आपण पालक गार करायला ठेवला होता तो एका मिक्सरच्या भांड्यात घ्यायचा आहे. नंतर आपण कितपत तिखट खातो अशा अनुषंगाने त्यात मिरच्या टाकायच्या आहेत आणि एक छोटासा आल्याचा तुकडा टाकायचा आहे आणि नंतर हे सगळं मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं आहे, त्याची प्युरी होते. एकीकडे गॅसवरती पॅन गरम करायला ठेवायचा आहे आणि त्यात तेल घालून सिंपल आपल्याला पालक पनीरला फोडणी द्यायची आहे. अगदी पाव चमचा आपल्याला त्यात मोहरी घालायची आहे, हिंग घालायचा आहे आणि अगदी थोडीशी हळद आणि नंतर ही पूर्ण प्युरी आपल्याला त्यात टाकायची आहे. सिंपल अशी फोडणी आहे ही. मस्त तुम्ही बघू शकता इथे ती प्युरी खदखदतीये, छान ती खदखदू द्यायची आहे. त्याच्यानंतर जे आपण पनीरचे पीसेस करून घेतलेले आहेत ते त्यात आपल्याला मिक्स करायचे आहेत आणि आपल्या चवीनुसार त्यात मीठ ॲड करायचं आहे. आणि आता पूर्ण हे पालक पनीर जे आहे ते आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि अगदी 3 ते 4 मिनटं आपल्याला त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे, म्हणजे जे पनीर आहे ते छान त्या प्युरीमध्ये मिक्स होतं. आणि आपलं सिंपल असं पालक पनीरसुद्धा रेडी झालेलं आहे.
आणि सर्व करताना तुम्ही बाजूला कांदा, सलाड असं सुद्धा घेऊ शकता.
तर चला, मस्त झटपटीत असं पालक पनीर झालेलं आहे. अगदी सोपी पद्धत आहे ही. आमच्याकडे अशाच प्रकारचं पालक पनीर आवडतं. अगदी आपल्याला कधीतरी खूप घाई गडबड असते आणि आपल्याला पालक पनीर बनवायचं असतं. सो ही खूप इझी रेसिपी आहे. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि हो, मसाला चपातीसुद्धा कशी वाटली मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. भेटूया माझ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then, good bye.